Badlapur पूर्वेच्या शिरगावमधल्या यादवनगर परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यादवनगर युवक प्रतिष्ठानच्या माध्यमातून या जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. यावेळी ढोल ताशा पथकानं उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थित नागरिकांचं मनोरंजन केलं. समाजसेवक प्रणेश साळवी आणि सागर ताठे यांनी या जयंती उत्सवाचं आयोजन केलं होतं. तर संध्याकाळच्या सुमारास या ठिकाणी ऑर्केस्ट्रा आयोजित करण्यात आला होता.
जय भीम, नमो बुद्धाय. आज अ, यादवनगर युवक प्रतिष्ठान यांच्या वतीने मी मंडळाचा अध्यक्ष या नात्याने आम्ही द- दरवर्षी स संयुक्त जयंती, आंबेडकर जयंती साजरी करतो. हे आपलं चौथं वर्ष आहे. तर मला सर्व नागरिकांना आवाहन करायचं आहे की तुम्ही कार्यक्रमाला आवर्जून या. आतापर्यंत तीनशे चारशे भाविक येऊन गेलेले आहेत, दर्शन घेऊन गेलेले आहेत. तुम्ही बघताय ढोल ताशा पथक वाजतंय. आपलं कार्यक्रमाचं आयोजन असं असतं की सकाळी ढोल ताशा पथक असतो, दुपारी जेवणाचा कार्यक्रम असतो, संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजेच भीमगीतांचा कार्यक्रम असतो. तर सगळं सर्व नागरिकांनी, यादवनगरमधल्या नागरिकांनी, आपल्या बदलापूरमध्ये सर्व नागरिकांनी येऊन इकडे कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. आणि तुम्हाला पण सगळ्यांना आग्रहाची.